नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज खूप दिवसांनी माझी व्हिडिओ येते. तर आज घरीच होते, त्याच्यामुळे आज आम्ही जाणार आहोत शेतावर. आमच्या शेतावर जाणार आहोत. माझे काका आहेत, त्यांची लावणी चालू आहे आणि कुहूलासुद्धा दाखवणार आहोत आम्ही. पहिल्यांदा जाणते माझी कुहूसुद्धा शेतावर आणि ती काय मजा मस्ती करणार आहे ते सुद्धा मी दाखवेन. त्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे, आता आम्ही चाललो आहे. मम्मी वगैरे, मी, kuhoo सगळे चाललो आहे.
इथून रस्ता चालू झालाय आमच्या शेतावरचा.
तर तिथे गेल्यावर दाखवते मी तुम्हाला पुढे काय होईल.
इकडं बघा कळशी घेऊन सृष्टी, ही सगळी फलटण चालली शेतावर. kuhoo माझी जाणार आहे पहिल्यांदा. इकडनं सगळा रस्ता, इकडं सगळी शेती आहे. सृष्टी बघा कशी कळशी घेऊन चाललेली आहे, ठुमुक ठुमुक गवळणी. आ हे काय आहेत?
This is a घार. घारी बसल्यात जेवढं पूर्ण हे कुंपण केलंय ना, हे पुढे दाखवून दाखव.
घारी. ह्या एवढ्या घारी बसलेल्या आहेत.
पूर्ण झूम झूम करून दाखव.
झूम करून दाखवते मी, प्रयत्न करते झूम करून दाखवायचा.
ये ये.
एवढ्या सगळ्या कुंपणावर घारी बसलेल्या आहेत. दाखवते मी एक मिनिट पुढे जाऊन. आम्ही थोडं लॉंग कट वापरलेलं आहे, त्यामुळे आम्हाला लांब पडतंय.
त्यामुळे आम्हाला जरा लांब पडतंय.
इथं सगळं चिखल आहे. आता बघूया शेतात माझी kuhoo काय उतरतीये. ह्या सगळ्या घारी बघा, जेवढं कुंपण आहे ना तेवढ्या सगळ्या ह्याच्यावर घारी बसलेल्या आहेत.
आणि या पूर्ण शेताला जेवढं कुंपण आहे तेवढ्या पूर्ण ह्याच्यात
घार नीट दिसत नाहीये, पण मी प्रयत्न करते दाखवण्याचा.
हे आता काहीच नाही, दुपारी पूर्ण
ऊन वगैरे आहे, खूप भारी आहे, सगळं चिखल वगैरे आहे, तरी पण आम्ही चाललोय. आणि मी पण खूप वर्षांनी आता शेतावर येते. पहिले जेव्हा आम्ही शाळेत वगैरे असायचो त्यावेळेला आम्ही भारे वगैरे घ्यायला यायचो, शेतावर जेवण वगैरे घेऊन यायचो. पण आता मम्मी आमची शेती करत नाही, त्याच्यामुळे आम्ही जास्त येत नाही. kuhoo पण माझी पहिल्यांदा शेतावर आली. इकडं आता चपला घेऊन
मम्मी मम्मी आई मम्मी
kuhoo घाबरते. तिला सांगते उचलून घ्यायते तरी पण ऐकत नाही.
तिला कोणी चली कोणी चली उचला ना मला पण उचला ना.
आणि आता मी पण चप्पल काढते आणि मी पण आता पाण्यातनं जाते. ए कशी आले हो तुम्ही?
ए ये पाय झाले का पाय पाय दे दे खाली.
ये खेकडी नाही तर गो, मला भीती वाटते. चिखलात पाय रोप आहे.
माझं खाऊ द्या.
आम्ही चहा घेऊन आलेलो आहे.
नंतर चहा पितील ना.
कुहू कुहू डॉली बाय.
ही आहेत आमची माणसं.
सृष्टी हिची कर, हिची कर, जा फोटो.
हा. उतर.
चप्पल नाही, जा तू जा.
अगं उतर.
जा, इथं
ती कुहुची भीती बघा.
तुला घाण वाटलं, तुला चिखलात खेळायचं.
काकी सोडा तिला, सोडा काकी.
अगं खूप मजा येते चिखलात.
पदर सोडा जा, मला पदर सोडा जा. जा इकडे.
काकी सोडा सोडा.
मामीकडे जा. जा बघ, त्याच्यातलं एक घे, त्याच्यातलं हातात एक घे.
जा जा.
माझा हात ग्रीन चल.
हे केला ना चिक्कल मम्मी त्यांनी.
हे कू ते ने.
चल एक घेऊ, चल. ए कू आहे त्यातलं दे तिच्या हातात, त्यातलं एक हातात दे तिच्या. दे कू, एकटीच जा ना कू, जा एकटीच, जा एकटीच, जा जा.
काय नाही, मजा येते मजा. पडलीस तर पडलीस, जा तू.
पडली तरी पडली, जा.
पडलीस तर खरोखरच पडली. आई शप्पथ.
चड्डी बघ.
ए, तिला त्या कोणला साईडला कर.
ए सृष्टी, तुझा लेंगा वर कर आणि जा पुढं.
माझा फोन आहे ना.
सगळे दाखव कशा पद्धतीत कुठले नवीन कपडे घातलेले आहेत ते दाखव जरा.
ए पातलवाडा पातल.
सगळ्यांच्या हेअरस्टाईल, परत न्यू ड्रेसेस,
तिच्या मोठ्या तिच्या मोठ्या.
हे आमचं पारंपरिक दगडू आंबोलेचं शेत आहे.
हा
हे आमचं पारंपरिक दगडू आंबोलेचं शेत आहे.
शेताच्या मालकाचा फोटो दाखव.
ए priyanka, तू
इथं आम्ही चौघ भाऊ शेती करतो.
ए आई थांब थांब, आई 2 मिनिटं, आई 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 2 मिनिटं थांब.
थोडस द्या, थोडस द्या, थोडस दे तिच्या हातात, थोडस द्या. असा घे आणि तोच खाली. हा, लाव लाव खाली लाव. हा, लाव.
आता असं नाही. असं असं दाखवतो तुला बघ, थांब. हे बघ, असा असा लाव धर. हा, हे घे. लाव.
हा हा हा.
असा लावायचा बघ.
वा, ती बघ, ती आई बघ कशी सांगते.
घे घे घे, लाव लाव लाव.
ए ते आई बघ हे बघ, हे बघ, शेंडा कसं लावले ते बघ.
हा, थोडासा दे तिचा, एवढा मोठा.
एकदम नाही. वा, काय कणका उभा केलीस काय?
कमी घे, कमी घे, कमी घे.
हे बघ, हे बघ, असं थोडस घ्यायचं बघ. हे बघ, असं धर, असं लाव, असं लाव, धर.
तू लाव.
लाव बाबू, लाव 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 जरासं घे.
असं लावलं तरी जमेल असा. धर.
ते बघ, ते बघ, आई.
हे घे, हे घे.
ग बाई, ग बाई.
घे, लाव.
ती आज जीवाची चिक्कल करणार आहे.
आणि त्या दोघांना आणले असते तर अजून त्याच्यात भाग आले.
लाव.
भर.
लावले.
काय लावले?
ए इकडे इकडे इकडे.
बाबा हातरी लावले.
अरे मला पायी.
अगं हातात मूठ घ्यायचा बा, आणि तिथे एक फोटो काढायचा असा हातात मूठ घेऊन.
अगं पण ती बाय घेईल तर ना आधीच फोटो.
हातात एक मूठ घे हातात घे
ए, हातात मूठ घे, हातात मूठ घे.
दादा.
जरा.
हातात घे, हातात घे. हा,
घे, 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 तो एक घे, तो एक घे आणि हा पण घे, पण घे.
हा ये काढ बाहेर.
तुला दीदी.
इकडे बा, इकडे बा.
तोंड कर.
वा.
बस खाली.
घरी जाऊन मला आंघोळ करू.
हे काय घेतलंयस तू हातात?
मोबाईल पाडू नको, एवढं काम कर.
शेंडी घेतलाय आणि कुहूचा अवतार बघा.
ओय, ओय.
येत आहेत काय अण्णा? 2 मिनिटं थांबा.
गाणं लक्षात नाही ग तो.
ए ए थांब, त्या दोघी जणी येत आहेत बाजून.
हा, तू गाणं लक्षात नाही ना?
तो लिंबोनीचा लिंबू काय ग?
टिप्पणी म्हणते तो.
अ, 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 काय ती गाणं तो
लिंबोनीचा लिंबू,
हो हो, मस्त काय म्हातारी गाणं बोलते.
लिंबोनीचा लिंबू तो.
नाही, ती म्हातारी एक गाणं बोलते ना, काहीतरी वेगळंच बोलते
नाही ग.
आणि इकडं सगळी माणसं आहेत.
गाणं.
नवरा केलाय काय ग हाच आहे.
आई, काहीतरी एक बोल.
ए दादा,
तेव्हा आता आहे बघ.
ए जीवाची मजा मजा.
थांब थांब थोडा दिवस थांब, थोडा वेळ, ती बघ येत आहेत.
हा, खा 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 खा, तुझा बर्थडे येतोय पुढच्या महिन्यात, खा तू केक.
ए पातळ ए साधना, आवाज नाही हा एवढा काय?
ए ती बघ येत आहेत चिखल उडवायला.
हा.
ते माझ्या डोक्याला बांधून
हा हा.
आमच्या कोकणामध्ये अशा पद्धतीने शेती केली जाते, सगळीकडे कशीच शेती केली जाते, पण पहिल्यांदा म्हणा आम्ही ही व्हिडिओ करतोय आमच्या शेतावरची.
आई पातळच लावायला लागल, अजून पातळ लावायला लागल. आई पातळ लावायला लागल.
हा,
आमच्या स्वतःच्या शेतावर आम्ही प्रथम व्हिडिओ करतोय.
हा,
आमची ही पारंपरिक शेती आहे.
आमचे हे दोन पुढचे शेत लावून झालेले आहेत.
आमचे आमचे वाडोवाडो दगडू आंबावलेपासून ही शेती आहे.
तो आव्हान दुसरीकडनं आणलेलो ना, तो पिकाटलाय.
आम्ही चार भाऊ करतो, नथुराम आंबावले, हिरालाल आंबावले, लक्ष्मण आंबावले आणि शरद आंबावले. अशी आमची ही शेती इकडं
आडवं पडतात.
आणि ए हे बघ,
आहे. बापरे, असं बोलू नका, जाईल त्याच्यात.
व्हिडिओ केली.
हे हेतले बघ, हेतले इथे पुढे दोन शेत आहेत, ते शेती लावून झालेली आहे आमची
ए तो टप दे, टप दे.
अण्णा मोठा खत टाकला
आणि ही अण्णांचं शेत राहिलेलं आहे.
आणि हे स्वतः शेतमालक हिरालाल आंबावले
बसलं, हे टाकला बसलं.
आंबावले
होईल आपल्या लावून
आणि त्यांच्या धर्मपत्नी साधना आंबावले
आणि त्यांची साधना आंबावले, त्यांचे पुत्र दाखव,
पातळ पातळ टाकत चला.
आणि त्यांचे पुत्र संदेश आंबावले आणि त्यांच्या धर्मपत्नी हर्षदा आंबावले.
चहा घेऊन आलेले आहेत.
ती बांधावर बसले.
आणि माझ्या कुणी काय नको नको केलाय जीवाचा आता.
बस खाली, बस खाली, खाली बस. बाहेर पडला म्हणून मी बाहेर पडला चहा प्यायला आणि म्हणून मी बाहेर थांबलो.
हे मग तू का आत आली?
ए नाही कू नाही, खेकडी खेकडी नाही येत तो बघ मामासोबत जा.
ए जा मामासोबत, मामासोबत आणतात ते. जा आव्हान आणलं मामासोबत.
सृष्टी थांबा होता, त्या दोघी नाही होते, थांब. हा थांब, त्यांना पण येऊ दे, म्हणजे 5 जणी असे
मम्मी, चांगला लावा, मी घेतोय तुला. बघू नकोस.
थांब थांब, त्यांचा बी दे. चहा घे, चहा घेतल्याशिवाय आता चहा घ्या नंतर
मग ते चहा मला वाटलं चहा घ्यायला थांबतायत म्हणून मी बाहेर पडलो.
चहा वगैरे घेणारी पण दाखव.
नाही हो, भात लावलेला.
मग काढ काढ काढ
लावलेला दाखवते, लावलेला.
काढ काढ सर्वांच्या काढ.
ए
उद्या YouTube ला येतील सर्व.
ए शेकी शेकी कू, शेकी शेकी.
मग हे पुढं पुढं बाप ये.
ए कू शेकी शेकी डान्स कर, शेकी
नाच रे मला बोल ना. ए
ए ए, ए हिला ठेव इथंच.
हो हो डान्स कर, डान्स कर. हो
आशा बस, वा बेटा,
हे काय काय सुरुवात?
एक नंबर.
चहा घ्यायला या.
हाय चाल.
मला मी पाणी बिणी आणलं.
हा, अभ्यासाचं माहिती आहे की take it, take it, take it.
ग बाई.
आणि आता सगळे चहा प्यायला जात आहेत. दे काय दे, द्या बोल.
चला.
हा, आता बोल कुठला तरी गाणं. को बाबा बाय, माती उचलाल काय कू तुला?
खाली बसायचं असं शिकी शिकी करायचं आणि असं खाली खाली बसायचं.
बसव बसव बसव. हा, टाक चिखल टाक, चिखल टाक, चिखल टाक, चिखल टाक, टाक संदेश काका, चिखल टाक.
करायचं आणि असं बसायचा.
हे मस्त दिसतेस ग. वाव.
टी टाइम झालेला आहे, चहाचा टायमिंग झालेला आहे.
श्रेयस दादाला दाखव.
वातावरण पण छान आहे मस्त शेतावर.
हा, असं.
हुशार हुशार.
आणि हे बघा शेतावरचा हा ड्रेसिंग आहे, इकडे बघून घ्या, बघून घ्या, हा शेतावरचा ड्रेसिंग आहे आमचा. आणि इकडं काय कुहूच काय जीवाची मजाच करून घेते चिखल उडवून. कू न सृष्टी नको तिच्यावर उडवूस बाई, तोंडा सकट सगळा हे केलाय.
ए, पाणी आणलं.
ए सृष्टी नको.
काय काय खायला
कुहू
तोच आणले.
ए कुहू बाहेर आहे, बाहेर आहे.
एक
आणि या मोठ्या मॅडम येत आहेत बघा, ड्रेसिंग बघा, शेताचा ड्रेसिंग शेतातला.
एकच दे.
ए, एकच पुढे.
ए येडी.
ए,
ए, मी कशी उडी मारायला सांगितली तशी उडी मार.
टी टाइम चाललेला आहे सगळ्यांचा, सगळे चहा पितायत.
हा हा, इथं इथं इथं. ए, ती बघ, बघ, आता उडी बघ, ही बघ.
मोठे जाऊबाई.
मस्त चहा सगळ्यांची झालेला आहे.
हो, डबी आणली डबी.
बटर खातायत काकी,
हा.
चिकन नेऊन ठेवा.
ए, त्या मोठी मम्मीला मिठी मार.
सिलेस खातायत. मला एक द्या. शेतावर काम नाही केलाय पण व्हिडिओ करायला आलोय.
आता लावायला वाटायचा.
ए, त्या मोठ्या मम्मीला मिठी मार जा.
ठेवा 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 वरच्यावर. मस्त
ए
जा लवकर.
चहा आणि सिलेस.
शिलेश, धरू काय तुला? माझा काय जो व्हिडिओ करतो ना त्याने पहिला वाटायचा खाली शेतात.
काय ग? ए स्वरा, तुला पाहिजे शिलेस?
सगळं हा.
आणि तू?
पाचलच लावायला लागणार आहे.
पप्पा तुम्ही टोस्ट नाही घेतले?
हा, हवन सगळं टाकून ठेवा.
जाऊ द्या.
हे सगळं टाकून
खूप वर्षांनी चहा पितोय शेतावर.
थांब 2 मिनिटं थांब.
वरना न्यायचं काय? ओ मॅनेजर, वरना न्यायचं काय?
नाही नाही.
उन्हाळ्यात उन्हाळ्यात आहे ना शेतावर जेवण
असे घ्या. priyanka चल.
वरडते ती काय ऐकणार आहे? वरडत तर
खाली जायचं काय? चला खाली जाऊ.
बघ तोंड बघ तिचा.
हा म्हणजे वरती वरना
पूर्ण.
असा. ए ए, असा उडव उडव.
आज मालवणी आहे, मालवणी.
ही इकडे जी शेतं दिसत आहेत दोन लागोपाठ, ती सुद्धा आमचीच शेत आहेत. ती झालेली आहेत लावून. अण्णा गेले होते पुण्याला, अण्णा आता आलेले आहेत, तर त्यांची लावणी चालू झालेली आहे.
कुठं आहे? मार उडी मार त्याच्यावर.
त्या मोठ्या मी बघ गालाला वगैरे लावला आणि ती
घे आता घे, तिला सांगितलं ना चिखलात
मज्जा करायची, मज्जा तिला.
हे बघ.
एवढे दिवस आली असती किती मजा केला नसता.
अगं शाळा होती ना तिची, शाळा असायची ना.
चिखलात नुसती मजा मजा करून घेते.
संध्याकाळचा परत क्लास.
कुठं आलो आपण?
शेतावर.
का?
जवळच आहे आमच्या घर, पटकन या तुम्ही.
कोणाला यायला सांगतेस?
ते कोणतरी फोटो काढायला त्यांना आवडला असेल म्हणून ते.
पण ही हे हे काय आहे? हे काय शेतात काय लावलंय?
असा धावायचा बघ, असा धावायचा आणि अशी उडी मारायची.
असंच असणार ना. लाव काय हात, लाव काय.
ए
काकी लग्नाचा बोललाव तरी चालेल.
ए
हा, सृष्टीच्या लग्नाचं बोल.
ए इकडे सांगतो बघ.
सृष्टीचा लावा, सृष्टीचा लग्न करायचं आता.
इकडे सांगतो.
म्युझिक.
इकडे इकडे.
आमच्या शेतात नाही बोललेल्या नायलॉनची साडी.
ऐकत नाही सो मग तू अशी करतेस ना.
का कॉटनची का नाही पण?
अरे डोळ्याचं काढूया.
<laughs> ए पुढं कर का नाही? इथं खाजवू गेला काय बघू, इकडं बघ, इकडं बघ.
हो हो.
इथून हाक लावली ना आपल्याला.
चला चला ए बाजूला.
काय
सृष्टी हात दे.
अगं हात घेतलाच नाही, लगेच सोडलास तो.
नाही पाया खाली.
हा व्ह्यू बघ काय खतरनाक वाटतोय ना, बघ हा बघ.
शेतातली हे काय बोलतात ते.
आणि ही व्हिडिओ आम्ही आत्ताच एंड करतोय. तर आता आमच्या शेतातली भात लावणी कशी वाटली हे तुम्ही कमेंट.
मी खूप धमाल केलेली आहे आणि चिखलात पूर्ण बुडालेली आहे, तोंड पण खराब केलेलं आहे. तर आता मी माझ्या व्हिडिओची इथंच एंड करते. आणि हे बघा सगळे अजून इकडे चालतंय, लावणी चालू आहे त्यांची. मम्मीसुद्धा तिकडच्या साईडला खणते आणि हे बघा आणि इकडे लावतायत.
इकडे खणतायत आणि इकडे लावतायत.
त्याच्यामुळे आता मी जाते, kuhoo खूपच हे करते आणि खूप चिखलात माखलेली आहे. संध्याकाळी ती रडेल, पाय दुखतील वगैरे, त्याच्यामुळे मी तिला घेऊन चालले.
तर भात लावणी कशी वाटली
तर आमची भात लावणी, आमच्या शेतावरची मज्जा किंवा आमच्या शेतावरची भात लावणी कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि शेतावरची मज्जा
लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि
बाय.
बाय.